नमस्कार मैत्रिणींनो, आता ऋतू बदलत चाललेला आहे. या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलं त्याप्रमाणे ऋतुसंधीचा काळ आहे, परंतु जसा जसा पावसाळा सुरू होतो तसा तसा वाताचा प्रकोप व्हायला लागतो आणि वातव्याधी आपल्याला पाहायला मिळतात. मग नेमके हे जे काही वेदना असतात किंवा वेगवेगळे आजार असतात, व्याधी असतात, डिसिजेस असतात, ते नेमके कशा प्रकारे होतात किंवा सगळ्यांना आपण मेन वातच का समजतो, या सगळ्यांचं विवरण आज बघूया आपल्या या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी डॉक्टर मंगल सुरेश ताठे आपल्या सर्वांचे आमच्या Pisadevi dr. Tathe या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. जेव्हा वातावरण बदलले, ऋतुसंधीचा काळ आहे, तेव्हा आपल्याला विशेष काळजी तर घ्यावीच लागते. म्हणजे विशेष काळजी घेताना आपल्याला जे काही लक्षात येण्याजोगी गोष्ट आहे ती म्हणजे की पित्त पंगु कफ पंगु पंगो मलधातवाः वायुना यत्र नीयन्ते तत्र वर्षन्ति मेघवत. म्हणजे काय, पित्त आणि कफ यांचे आजार थोडेसे कमी बघायला मिळतात, परंतु सगळीकडे जे काही बघायला मिळतात ते वाताचे आजार. जर नानात्मज किंवा वेगवेगळ्या प्रकारे जर वाताचे व्याधीचं जर वर्गीकरण करायचं झालं तर वाताचे ऐंशी व्याधी होतात नानात्मज, पित्ताचे चाळीस आणि कफाचे वीस. म्हणजे कफाचे वीसच आहेत, परंतु बघा वाताचे किती आहेत, ऐंशी आहेत वेगवेगळ्या प्रकारचे नानात्मज. यातच एक प्रकार मोडला जातो सामान्यज. म्हणजे आता बरेच जे काही आपल्याला आजार फक्त त्याची कॉमन संप्राप्ती असते किंवा त्याची घडतानाची एक कॉमन दिशा असते, शरीरात घडताना ते कॉमनली घडतात आणि त्याची ट्रीटमेंट साधारणतः सोपी असते आणि सहज समजण्याजोगी असते. त्याचे दोनच कारण असतात, एक तर धातुक्षय किंवा मार्गावरोध. म्हणजे काय, तर तुमचा धातूंचा क्षय झालेला असतो, जसं की वयानुसार तुमचा मध्ये जे क्षय होतं, जसं की उत्पत्ती, स्थिती आणि ऱ्हास ह्या तीन अवस्था असतात कुठल्याही स्थितीच्या. म्हणजे मग जेव्हा मनुष्य जन्माला आला तर तो एका विशिष्ट तरुण वयामध्ये स्थिर राहणार, म्हणजे त्याची उत्पत्ती होणार, स्थिर राहणार आणि तो लयास पावणार, म्हणजे जातस्य हि ध्रुव मृत्यू. मृत्यू हे एक कायमचं सत्य आहे, परंतु या मृत्यूकडे जाण्यापर्यंतचा जो प्रवास आहे त्याच्यामध्ये जर आपल्याला आपल्या तरुणपणाचं स्थिरीकरण करायचं असेल तर आयुर्वेद शास्त्र याच्यामध्ये अग्रगण्य आहे असं म्हणायला हरकत नाही. कारण आयुर्वेद शास्त्रामध्ये तुम्हाला आजार होऊ नये म्हणून आपण प्रयत्न करतो आणि हे प्रयत्न करण्यासाठी सगळ्यात अगोदर गरज असते ती वाताची चिकित्सा करण्यासाठी. कारण पावसाळ्यामध्ये आता वाताचे आजार डोक्यावर काढू लागतात आणि कुठलीही वेदना असू देत, कोणत्याही प्रकारची वेदना असू देत, म्हणजे तुम्हाला मुंगी चावल्यासारखं होऊ देत, तुम्हाला टोचल्यासारखं होऊ देत, तुम्हाला काहीतरी मारल्यासारखं होऊ देत, कापल्यासारखं होऊ देत, हे वर्णन आहेत आयुर्वेदशास्त्रामध्ये. ह्या सगळ्या ज्या वेदना असतात ज्याचं पेशंट वर्ग वर्णन करतं की मला असं चावतं चावल्यासारखं होतं किंवा मला अशा वेदना होतात, ह्या सगळ्या वेदना ज्या आहेत ह्या वातामुळे असतात. म्हणून जर तुम्हाला चेस्ट पेन होत असेल, तुम्हाला हार्ट अटॅक येत असेल आणि जर तुम्हाला ॲसिडिटीमुळे जर का तुमच्या छातीत वेदना होत असतील तर ह्या दोन्ही पण जेव्हा आयुर्वेदशास्त्रामध्ये आपण याचं वर्गीकरण करू, या दोन्हींचे सुद्धा उगम वेगळा असतो, या दोन्हींचे कारण वेगळे असतात आणि अर्थातच याची चिकित्सा देखील वेगळी वेगळी असते. म्हणूनच आयुर्वेदशास्त्रामध्ये तो वात जिथं जिथं जाईल तिथं तिथं त्याची लक्षणे दाखवेल. म्हणजे हा एक तर बिघडलेला वात आहे, एक तर तो काय करेल, खवैगुण्य म्हणजे एक एखादा अवयव तुमचा तिथे तिथं दृष्टी निर्माण झालेली आहे, म्हणून तो तिथे पित्त आणि कफाला तो वात आहे तो खेचून आणेल आणि तिथली तिथले डिसिजेस तुम्हाला, रोग तुम्हाला निर्माण करेल. आणि दुसरं, त्याचं जर का तुम्ही एखादा समजा तिथे अर्बुद झाला, म्हणजे तिथे जर का समजा ट्युमर झाला किंवा गाठ झाली, तर तिथे जो आहे स्त्रोतरोध झाल्यामुळे तो त्याचा मार्ग बदलेल आणि परत त्या ठिकाणचे तर आजार होतीलच, पण इतर ठिकाणचे सुद्धा नीट कामं न झाल्यामुळे आजार होतील. हे एवढं सोपं आहे. म्हणजे तुम्हाला हे जे काही वाज वाताचे आजार होतात हे सामान्यमध्ये ज्या काही दोन संप्राप्ती असतात, धातुक्षय आणि स्त्रोतरोध, याच्या पुढे जाऊनही जे काही नानात्मज ऐंशी वाताचे रोग असतात यांची चिकित्सा कशी? अर्थातच प्रत्येकाची चिकित्सा वेगवेगळी. तुमच्या आमाशयामध्ये वात बिघडला तुम्हाला त्याची चिकित्सा वेगळी, तुमच्या नर्वस सिस्टीममध्ये वात बिघडला त्याची चिकित्सा वेगळी, तुमच्या पक्वाशयामध्ये वात बिघडला म्हणजे इंटेस्टाईनमध्ये त्याची चिकित्सा वेगळी, तुमच्या अस्थींमधला वात बिघडला त्याची चिकित्सा वेगळी. बरं, ही प्रत्येक अवयवांमध्ये जेव्हा वात जातो त्याची चिकित्सा तर वेगळी वेगळी असतेच, परंतु आवृत्त पण असतो. म्हणजे हा काय करतो, आवरण निर्माण करतो. म्हणजे पित्त आणि कफ ह्यांना द्रवस्वरूप आहे, पण वाताला नाहीये. वाताचे गुण काय आहे, तत्र वृक्ष लघु शीत खर सूक्ष्मचल अनिल. म्हणजे हा बारीक असा जो वात आहे हा काय करतो, छेड्या करत राहतो, म्हणजे सतत दिवसत राहतो पित्त आणि कफाला. जर तो बिघडला तर तो प्राकृत असलेल्या पित्त आणि कफाला सुद्धा स्वतःच्या स्थानी त्याचे त्याचे कामं नीट करू देत नाही आणि आजार निर्माण करतो. हा एवढा खट्याळ आणि नाठाळ असा वात आहे आणि हाच सगळे आजार निर्माण करण्यासाठी नंबर एक वर राहतो. म्हणून सगळ्यात अगोदर आपल्याला वाताची चिकित्सा म्हणजे जेव्हा पण आपण ट्रीटमेंट करतो तेव्हा आजारानुसार बघावं लागतं की वात, पित्त, कफ या तिघांमधली कुठलं जास्त वाढलेलं आहे किंवा त्या आजारामध्ये आधी कोणती चिकित्सा करणं गरजेचं आहे, वाताची की पित्ताची की कफाची. म्हणून आयुर्वेद शास्त्रामध्ये प्रत्येक व्यक्तीची चिकित्सा वेगवेगळी होते, प्रत्येक व्यक्तीला वेगवेगळी औषधं दिल्या जातात. फक्त ॲसिडिटी होतीये, चेस्ट पेन होतंय म्हणून पर्टिक्युलर तुम्हाला त्याचं दुखणं थांबण्यासाठी गोळ्या औषधी भेटणार नाही, तर तुम्हाला त्या योग्य त्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन तुमचं योग्य ते कारण काय आहे, तुमचा नेमका कोणता दोष अतिप्रमाणात बिघडलेला आहे, नेमकं सामान्य तुमच्या व्याधीचं स्वरूप आहे की नानात्मज स्वरूप आहे, याचा विचार करून तुम्हाला ट्रीटमेंट द्यावी लागते. हे एवढं सखोल आयुर्वेद आहे. म्हणजे तुम्हाला साधा ताप जरी आला तरी सुद्धा त्याच्यासाठी आयुर्वेदमध्ये अनेक औषधी आहेत जे तुमचा ताप बरा करू शकतात, कारण ते तुमच्या प्रकृतीनुसार ठरणार, तुमच्या कारणानुसार ठरणार, तुमच्या लक्षणानुसार ठरणार. आणि एवढा हे जे काही मल्टी डायमेन्शनल जो आहे आयुर्वेद शास्त्राची चिकित्सा, ती म्हणून प्रत्येक व्यक्तीनुसार बदलत राहते. जसं की व्यक्ती तितक्या प्रकृती, त्याचप्रमाणे व्यक्ती तितक्या चिकित्सा.
तितक्या प्रकृती, त्याचप्रमाणे आजार तेवढ्या चिकित्सा असं आपण म्हणतो. मग हे जेव्हा आपल्याला चिकित्सा करायची असते तेव्हा आपल्याला आधी बघावं लागतं, आयुर्वेदिक डॉक्टरांना त्यांचा पूर्ण हिस्ट्री घेऊन अभ्यास करावा लागतो की नेमकं तुम्हाला कुठली ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. आपण जे काही नुसके करत असतो किंवा घरगुती उपाय जर तुम्ही सतत सतत करत राहिलात तर तुमच्या प्रकृतीमध्ये अजून बिघाड होऊ शकते, हे लक्षात घ्या. कारण आता वात बिघडण्याचा काळ आहे, वात आता बिघडेल आणि याची पंचकर्माची चिकित्सा असते बस्ती, कारण हा बिघडलेला वात तुमचा नॉर्मल करण्यासाठी बस्ती सर्वश्रेष्ठ चिकित्सा आहे. तसंही पूर्ण पंचकर्मामध्ये जी काही बस्ती जी आपण सर्वश्रेष्ठ सांगितल्या जाते ती जर चिकित्सा तुम्ही केली तर तुम्हाला जे त्याच्या अनुषंगाने होणारे आजार आहेत ते होत नाहीत आणि तुमचं शरीर निरोगी राहण्याकडे जातं. म्हणजे तुमचं शरीर निरोगी ठेवण्याकडे तुमचाही कल वाढतो आणि शरीराचाही कल वाढतो. तुम्हाला इंडिकेशन्स मिळतात, तुम्ही आजारी पडत असाल तरी सुद्धा तुम्हाला इंडिकेशन मिळतात की तुम्हाला काय तुमच्या शरीरासाठी उत्कृष्ट आहे आणि काय तुमच्या शरीराला चालणार नाही. मग असं हे जे काही विविध रंगछटांनी जे काही गुंतलेला वात वायू, ज्याला समीरण म्हणतात, त्याला खूप अनेक अनिल म्हणतात, वेगवेगळी नावं आहेत, या वाताला त्याच्या स्वस्थानी ठेवणं किंवा त्याला त्याची कामं सगळी करू देणं, कारण सगळे कामं शरीरातले वातामुळेच होतात. सगळे कर्म हे तुमचे फक्त वातामुळे होतात. म्हणजे तुमचं डोळे उघडणं, बंद करणं, बोलणं, न बोलणं, श्वास घेणं, श्वास रोखणं, बुद्धीने विचार करणं, सारकिट्ट विभाजन आणि मोशन पास होणं, तुमचं रक्त लघवी व्यवस्थित जागच्या जागी ठेवून त्यांच्याकडून व्यवस्थित सगळे कामं करून घेणं, हे सगळं काही फक्त वातदोषामुळे होतात. त्यामुळे या पावसाळ्यात नक्की तुमच्या वातदोषाला जपा आणि तुमच्या जवळच्या आयुर्वेदिक डॉक्टरांकडून तुमच्या प्रकृतीची जाणीव करून घेऊन योग्य तो निर्णय घेऊन पंचकर्म करा किंवा तुमच्या येणाऱ्या आयुष्यातील येणाऱ्या वेगवेगळ्या आजारांवरती आयुर्वेदिक उपाय करा, पण डॉक्टरांच्या सल्ल्यानेच. मग जेव्हा पंचकर्माचा विचार येतो तेव्हा काही प्रत्येकालाच पंचकर्म करायची गरज नसते. काही जण निरोगी जीवनशैली, डाएट हे सगळं फॉलो करून सुद्धा निरोगी राहू शकतात. किंवा असंही नाही की पंचकर्म केलं की झालं आमचं सगळं, मग आता आम्ही आजारीच पडणार नाही, असंही नसतं. कारण ऋतू बदलला की त्रास होणार. जर तुम्ही निरोगी जीवनशैली फॉलो नाही केली किंवा तुम्ही डाएट, लाईफस्टाईल आणि ह्या एक्सरसाइज ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही वेळच्या वेळेवर नाही केल्यात, जर तुम्ही योग्य नियम आणि पथ्यपाणी फॉलो करून जर नाही केलं तर त्या पंचकर्माचा किंवा त्या आयुर्वेदिक चिकित्सेचा फायदा होत नाही. कारण आयुर्वेदिक ही जीवनशैली आहे, ही एक मेडिसिनची एक पद्धती नसून किंवा फक्त गोळ्या औषधे घेण्याची ही रीत नसून ही तुम्हाला बदलायला शिकवते. आणि तुम्ही बदलला तर तुम्ही कमीत कमी आजारी पडाल. संकट कधी सांगून येईल सांगता येत नाही, पण जेवढे दिवस तुम्ही आहात तेवढे दिवस निरोगी राहणं हाच आयुर्वेदाचा एकमेव उद्देश आहे, तुम्हाला निरोगी ठेवणं आणि तुम्हाला जर आजार झाला तर तो दूर करणं. मग अशा ह्या नवरंगी आणि बहुरंगी आणि अतिशय छान अशा आयुर्वेदाचा नक्की स्वीकार करा आणि आयुर्वेदिक जीवनशैली निवडा. माहिती आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच आमचे Pisadevi doctor Tathe हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.